रत्नागिरीकरांची ओढ असलेल्या रत्नागिरीच्या राजाचे आज मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आले. ही मिरवणूक रत्नागिरीतील साळवी स्टॉप येथून मारुती मंदिर सर्कलपर्यंत काढण्यात आली होती. या सोहळ्याला मोठ्या संख्येने रत्नागिरीकर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने नागरिक सहभागी झाले होते. रत्नागिरीच्या राजाच्या सोहळ्याला राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत हे देखील शेवटपर्यंत उपस्थित होते. या सोहळ्याला ढोल ताशांचा गजर, पारंपरिक वाद्य, डीजेच्या तालावर आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये रत्नागिरीच्या राजाचे दमदार स्वागत करण्यात आले. मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला तरुणाई उपस्थित होती. आगमन सोहळ्यामध्ये रत्नागिरीच्या मारुती मंदिर सर्कलमध्ये रत्नागिरीचा राजा विराजमान होणार आहे. Bureau report, Ratnagiri, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.